नमस्कार, Shivansh foodies या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत आणि खायची पट खमंग कुरकुरीत आणि खायची मज्जा दुप्पट करणारी अशी कांदा भजी. तर फक्त काही घरच्या घरी मिळणाऱ्या साहित्याने बनवा ही रेसिपी. तुफान सोपी आणि झटपट तयार होणारी आहे. लाईव्हमध्ये तुम्हाला परफेक्ट भजी कशी बनवायची, ती कुरकुरीत कशी ठेवायची आणि तेल किती प्रमाणात गरम करायचे याबद्दल सगळं सांगणार आहे. तर लाईव्हमध्ये तुम्हाला काय शिकायला मिळेल तर खुसखुशीत कांदा भजी कशी बनवायची, गाड्यावर मिळतात तशी स्वादिष्ट कांदा भजी आज आपण इथं बनवणार आहोत. तर बेसनाचं परफेक्ट मिश्रण अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आज आपण कांदा भजी बनवणार आहोत. तर तुम्ही तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Like, Share आणि SUBSCRIBE करायला मात्र विसरू नका. तर चला अगदी सोप्या पद्धतीने आज आपण इथं कांदा भजी बनवणार आहोत. तर सुरुवातीला आपण इथं 3 मोठे कांदे घेतलेले आहेत, तर ते आपण कांदे बारीक चिरून घेऊया. तर चला रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. तर सुरुवातीला कांदा हा बारीक चिरून घ्यायचा आहे. आपण गाड्यावर मिळणारी तशी कांदा भजी आज आपण इथं बनवणार आहोत. अगदी सरळ साध्या आणि सोप्या पद्धतीची ही कांदा भजी आहे. भजी कांदा भजी त्यामध्ये बटाट्याची असो, डिस्को भजी असो, भज्याचं नाव घेतलं की तोंडाला एकदम पाणी सुटतं आणि बाहेर फिरायला जी काही गाड्यांवर मिळतात तशी भजी, तशी परफेक्ट भजी आज आपण इथं बनवणार आहोत. तर सुरुवातीला इथं 3 कांदे घेतलेले आहे आणि 3 कांदे आपण बारीक चिरून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Like, Share आणि SUBSCRIBE करायला मात्र विसरू नका आणि लाईव्ह चॅटमध्ये नक्की कमेंट करा. सोबतच तुम्हाला काही टिप्स, काही सिक्रेट आणि बॅटर कसं परफेक्ट बनवायचं हे तुम्हाला सांगणार आहे. तर रेसिपी ही शेवटपर्यंत बघा. तर सुरुवातीला आपण जे काही कांदे आहेत ते आता चिरून घेऊया. तर अशा प्रकारे कांदे हे बारीक चिरून घ्यायचे आणि एका बाउलमध्ये जे काही कांदा कापलेला आहे तो टाकायचा. अशा प्रकारे आपण इथं कांदा सुरुवातीला चिरून घेऊया.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतूत आपण भजी कधीही खाऊ शकतो. चहाच्या टायमिंगला तर कांदा भजी एकच नंबर लागतात. तर सुरुवातीला आपण कांदे चिरून घेणार आहोत आणि ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. कांदा चिरला, आता आपण हा दुसरा कांदा चिरून घेऊया. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला Like, Share आणि SUBSCRIBE करायला मात्र विसरू नका. फक्त घरच्या घरी मिळणाऱ्या साहित्यामध्ये बनणारी ही रेसिपी तुफान सोपी आणि झटपट अशी आहे. जर कांदा चिरताना जर कडू येत असेल तर डोक्यावर हे असं ठेवा, त्यामुळे जी काही कांद्याचं जो काही कडवटपणा आहे, जे काही डोळ्यातून पाणी येतं त्याचं प्रमाण कमी होतं. तर अशा प्रकारे आपण कांदा चिरून घेतला. अशा प्रकारे आपण कांदा चिरून घेतलेला आहे. तर सुरुवातीला कांद्यावर मीठ टाकून घ्यायचं, त्यामुळे पाण्याचा आपण वापर न करताही आपली भजी एकदम मस्त अशी तयार होतात. तर इथं सुरुवातीला यावर आपण मीठ घालायचंय. आता तोपर्यंत कांद्याला पाणी सुटते तोपर्यंत आपण आता बारीक मिरची कापून घेऊया. तर घरच्या घरी साहित्य बनणारी ही गाड्यावर मिळतात तशी परफेक्ट अशी रेसिपी आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तर चहासोबत कांदा भजी म्हणजे अमेझिंग असं कॉम्बिनेशन असतं. तर जर तुम्ही जास्त प्रमाणात तिखट खात असाल तर तुम्ही जास्त मिरच्याही वापरू शकता. आता मिरच्याही एकदम बारीक अशा चिरून घ्यायच्या, एकदम बारीक असे परफेक्ट अशी मिरची चिरून घ्यायची.
तर चला आता यामध्ये जे काही आपण कांद्यात मीठ टाकलेलं होतं आता त्यामध्ये ही मिरची घालून घ्यायची. आता यामध्ये घालणार आहोत आपण थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची. कोथिंबीरमुळे आपल्या भज्याला खूप छान अशी टेस्ट येते. आता यामध्ये आपण घालणार आहोत कोथिंबीर. आता यामध्ये घालूया सोडा. आता यामध्ये थोडासा सोडा घालूया आणि ओवा घ्यायचा आहे. ओवा हा हातावर परफेक्ट असा क्रश करायचा आणि मध्ये टाकलेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत ते म्हणजे बेसन पीठ, थोडीशी हळद घातली आणि एक वाटी आपण यामध्ये घालणार आहोत ते म्हणजे बेसन पीठ घालायचं आहे. अशाच परफेक्ट रेसिपीसाठी चॅनलला Like, Share आणि SUBSCRIBE करायला विसरू नका. आता आपण यामध्ये बेसन टाकलेलं आहे, तर कांद्यामध्ये आपण सुरुवातीला मीठ घातलेलं होतं, त्यामुळे कांद्याला पाणी सुटलेलं आहे. आता आपण हे एकत्र मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे हाताने आपण व्यवस्थित असं मिक्स करूया आणि थोडं थोडं पाणी घालून परफेक्ट आपलं बॅटर तयार करून घेऊया. यावरून थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपलं परफेक्ट असं बॅटर आपण तयार करायचं.
आपले क्रिस्पी आणि कुरकुरीत भजी, गोल भजी आज आपण इथं बनवणार आहोत. आपण इथं एक वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे. जास्त प्रमाणातही बेसन पीठ वापरायचं नाही. बघा, आपलं परफेक्ट असं बॅटर इथं तयार झालेलं आहे. आता 2 मिनिटांसाठी आपण यावर झाकण ठेवूया. 2 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवूया. आता कढई गरम करायला ठेवायची. आता आपण कढई घेतली आणि कढईमध्ये तेल टाकून तेल गरम करायला ठेवायचे तोपर्यंत. आता आपण इथं कढई ठेवली आणि कढईमध्ये आपण आता तेल टाकून घेऊया. तुम्हाला जर अशीच परफेक्ट भजी बनवायची असेल तर ह्या रेसिपीला नक्की फॉलो करा. अशा प्रकारे आपण आता तेल टाकून घेऊया. तेल तापतंय तोपर्यंत आपलं जे काही आपण बॅटर तयार केलेलं आहे भज्याचं त्यालाही थोडंसं पाणी सुटतंय. अशा प्रकारे आता तेल गरम होतंय. तर हे बघा, अशा प्रकारे आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपलं तेल गरम झालं की आपण अशी गरमागरम भजी काढून घेणार आहोत. तर स्ट्रीट स्टाईल भजी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं बघायला मिळतील.
तर अशा प्रकारे आपलं हे बॅटर पण इथं तयार झालेलं आहे. तर चला, आता आपलं तेल हे छान प्रकारे तापलेलं आहे. तर आता परफेक्ट भजी बनवूया. सुरुवातीला अशा प्रकारे आपली भजी जी आहे ती सोडून घ्यायची. अशा प्रकारे आपण आपली भजी सोडून घेतलेली आहे. तर तुम्हाला अशा जर नवनवीन रेसिपी जर ह्या चॅनलवर बघायची असेल तर Like, Share आणि SUBSCRIBE करायला मात्र विसरू नका आणि चॅनलला पण फॉलो करा. तर अगदी छान प्रकारे आपली भजी इथं परफेक्ट अशी कुक होत आहे. तुम्ही इथं बघू शकता, अगदी खमंग कुरकुरीत आपली गोल भजी आणि एकदम परफेक्ट अशी फुगलेली आहे. गाड्यावर मिळतात तशी परफेक्ट आपली कांदा भजी किंवा आपण त्याला गोल भजी म्हणू शकतो. अशा प्रकारे परफेक्ट आपली एकदम छान प्रकारे फुगलेली आहे. हे बघा, दाखवू शकते मी तुम्हाला अगदी छान प्रकारे आपली. जर तुम्हाला अशीच कांदा भजी जी काही आपली गाड्यावर मिळतात परफेक्ट आणि ते पण live cookingमध्ये तुम्ही बघू शकता की अगदी एकदम टम्म टम्म अशी कांदा भजी फुगलेली आहे. तर थोडासा गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर आपली ही भजी जी काय आहे क्रिप्सी अशी गोल भजी छान अशी तळून घ्यायची. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर SUBSCRIBE करायला मात्र विसरू नका. हे बघा, अगदी छान प्रकारे आपली टम्म टम्म अशी भजी इथं तयार होत आहे. थोडासा गॅस कमी करायचा आणि लो फ्लेमवर अगदी थोडासा कलर बदलेपर्यंत आपली भजी ही तळून घ्यायची. त्यामुळे काय होतं, आतलं जे काही आपलं बॅटर आहे ते परफेक्ट असं कुक होतं. Thank you.
तर असं परफेक्ट तयार होते. तर अशा प्रकारे मस्त गरमागरम चहासोबत अशी कांदा भजी तुम्ही एनी टाईम खाऊ शकता. तर आता ही आपण भजी आता एका याच्यामध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपण ही भजी अगदी परफेक्ट अशी आपली कांदा भजी इथं तयार झालेली आहे. परफेक्ट अशी कुक झालेली आहे. आता यासोबत आपण मिरची तळून घेऊया. तर मिरचीला मधून कट लावायचा. तर मिरची सुरुवातीला तळून घेऊया. आपली छान अशा प्रकारची गोल गोल भजीसोबत आपण मिरची तळूया. यासोबत तुम्ही टोमॅटो सॉसचाही वापर करू शकता. यावर थोडंसं मीठ टाकायचं. यावर थोडंसं मीठ टाकायचं आणि आपली परफेक्ट अशी जी काही आहे भजी ही तयार झालेली आहे. तर अशाच परफेक्ट रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि स्ट्रीट स्टाईल अशी भजी आपण घरच्या घरी कमी साहित्यात कमी वेळेत अगदी झटपट तयार करू शकतो. आणि चहाबरोबर अशी कांदा भजी खूप छान लागतात. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.